तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. प्राचीन जैन मूर्ती विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना अटक करा, कुंडल येथे निघाला निषेधार्थ मूकमोर्चा. प्राचीन जैन मूर्ती विटंबना करणाऱ्या समाजकंटक आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण करणार असल्याचे सकल जैन समाज यांच्या वतीनं तहसीलदार ऑफिस, पोलीस खाते यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी आमदार अरुण लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके, दक्षिण जैन भारत सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, दक्षिण जैन भारत सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, दक्षिण जैन सभेचे मुख्य महामंत्री doctor Ajit Patil, B R Patil, Raju Madhwane, Vasant Rajmane प्रमुख उपस्थित होते. यावेळी जैन समाजाच्या मान्यवर व्यक्तींनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की जैन समाज हा अहिंसेच्या मार्गाने चालणार आहे, परंतु अशा या समाजाच्या भावना कुणी दुखावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा निश्चित बंदोबस्त केला जाईल. कुंडल येथील हे तीर्थक्षेत्र अतिशय सिद्ध क्षेत्र आहे. आजपर्यंत या तीर्थक्षेत्रावर कधीही चुकीच्या घटना घडल्या नाहीत. या कुंडल गावातील इतर समाजही आमच्या सिद्ध क्षेत्राला ग्रामदैवत मानत आहे. यांच्याकडून नेहमीच प्रत्येक धार्मिक कार्यात खंबीर पाठिंबा असतो. परंतु अलीकडच्या एक दोन वर्षात या सिद्ध अतिशय क्षेत्रावर काही बाहेरील मंडळी वातावरण गढूळ करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. त्यांनी आता तो थांबवावा, अन्यथा त्यांना जशास तसे उत्तर हा संपूर्ण जैन समाज व कुंडल गाव देईल, याची नोंद घ्यावी व या प्राचीन मूर्तीची विटंबना कोणी समाजकंटकांनी केली त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे. शिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा यावेळी सकल जैन समाजाच्या वतीनं देण्यात आला. प्रारंभी गावातील प्रमुख मार्गावरून मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये कुंडल, बुर्ली, वाळवा, आष्टा, दुधोंडी, तुपारी, रामानंदनगर, पलूस, भिलवडी, अकलूज, जयसिंगपूर, सांगली, नातेपुते, वडूज यासह अनेक ठिकाणावरून जैन श्रावक श्राविका, वीर सेवादल तसेच कुंडलचे सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच किरण लाड, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य ॲडव्होकेट दीपक लाड, दीपक वर्णे, सिमंधर गांधी, वैभव शहा, शीतल शहा, उज्ज्वल दोशी, शीतल शहा, हर्षवर्धन शहा, राजकुमार चौगले, सचिन लडगे, प्रफुल्ल पाटील, सचिन कत्ते, साईदास लाकुळे, नितीन कोल्हापुरे, विजय राजमाने तसेच विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
कळवा त्याला मी सगळं गाव त्याच्या मागं असेल, शिक्षा दिली जाईल त्याला आणि त्या शिक्षेच्या मागं आपण सगळे असूया का असं घडता कामा नये अशी सगळ्यांची भावना आहे. मी लहानपणापासून तुमच्या जे शिवाजी देवस्थान बघत आलेलं आहे. अगदी तिथं जे आता वाहनं असतात त्यामुळे लोक थांबत नाही, पण मागं इथं चावडी पुढं जायला रोड नसायची, इतकी म्हणजे वाट नसली, इतकी माणसं यायची, महिला भगिनी यायच्या, दमत चालत चालत थांबत बसत जायच्या, पण देवाला गाठायच्या, देवाला भक्तिभावानं त्याची पूजा व्हायची आणि खाली येत नाही. अशा पद्धतीने वागणारा एक समाज आणि अशा समाजाच्या वाटणीला हे यावं ही काही चांगली अवस्था नाही, चांगलं घडलं नाही, पण घडलं ते वाईट घडलंय सगळं. आम्ही तुमच्या सगळ्या तुमच्या पाठीशी आहे, आम्ही तुमच्या आहे, आम्ही तुमच्या आमची एक व्यवहार आपण माणूस म्हणून आहे, माणूस म्हणून इथून असलं पाहिजे. एकमेकाच्या जे झालेल्या नुकसानीचं किंवा विटंबनेचं प्रत्येकाला कळ आली पाहिजे आणि ही कळ येत राहील. आणि अशा पद्धतीने आज आपण सगळ्यांनी निषेध केलेला आहे, निषेध झालेला आहे आणि इथून पुढे सुद्धा असं कुणी.